आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार स्पष्ट वक्ते म्हणून प्रसिद्ध आहेत, पण अजितदादांची वाक्यसुद्धा तेवढीच स्पष्ट असतात. मागेच त्यांनी सांगितलं होतं की आपापली कर्ज भरणा करा आणि आत्ता म्हणाले, जेव्हा बच्चू कडूचं नागपूरमधलं आंदोलन आणि त्यानंतर झालेली मुख्यमंत्र्यासमवेतची बैठक, त्या बैठकीत मिळालेली 30 जूनची तारीख, या कर्जमाफीवर बोलताना अजितदादा पवार म्हणाले, सारखंच फुकट, सारखंच फुकट ही शेतकऱ्यांना घाण सवय लागली, यानं आर्थिक शिस्त बिघडते. यापूर्वीसुद्धा मनमोहन सिंग सरकारनं कर्जमाफी केली, देवेंद्र फडणवीसांनी कर्जमाफी केली आणि 2019मध्ये आम्ही उद्धव ठाकरेसोबत सरकारमध्ये होतो तेव्हाही कर्जमाफी केली. अशी रोज रोजची कर्जमाफी राज्याला परवडणारी नाही. तेव्हा सर्वसामान्य जनतेचं मत आहे, दादा तुम्ही सहाव्यांदा उपमुख्यमंत्री आहात, तुम्ही रोज रोज उपमुख्यमंत्री होणं हे सर्वसामान्यांना कसं परवडेल बरं? तुमचे काका खासदार, तुमची बहीण खासदार, तुमची पत्नी खासदार, तुमचा पुतण्या आमदार, तुम्ही उपमुख्यमंत्री, एकाच घरात एवढी पदं का बरं? हा प्रश्न विचारावा की नाही? तुम्ही तर तसं यापूर्वीही म्हणाला होतात, धरणात पाणी नाही, मग हे तुमचंच वाक्य ना? पण दादा, तुमच्या बारामतीला 100% सिंचन आहे. काही दिवस मराठवाड्यात, विदर्भात येऊन शेती करून पहा. जेव्हा दुष्काळी मदत मिळते तेव्हा तुमचा एरिया बागायती आणि फळबागामध्ये जातो. जेव्हा आम्हाला हेक्टरी 8,000 मिळतात तेव्हा तुम्हाला हेक्टरी 27,000च्या वर पैसे मिळतात. म्हणजे कायम मराठवाडा आणि विदर्भाकडं दुर्लक्ष आहे आणि सारखंच फुकट यापेक्षा तुम्ही सारखंच पक्षांतर, सारखंच पक्षांतर स्वतःची मालमत्ता वाचवण्यासाठी, स्वतःची खुर्ची टिकवण्यासाठी, स्वतःची पदं उपभोगण्यासाठी तुम्हाला चालतं का हो? काय शेतकऱ्याची सत्ता मांडली. शेतकरीसुद्धा पुढे विचार करतील की अजित पवारांची राष्ट्रवादी कायम नष्ट झाली पाहिजे.
आणि एवढ्यावरच थांबून चालणार नाही. तुमच्याच पक्षाचे माजी कृषीमंत्री, आता काय त्यांना क्रीडामंत्रीपद दिले, ते माणिकराव कोकाटेसुद्धा म्हणाले होते शेतकऱ्यांची थट्टा करत, काय ढेकळाचे पंचनामे करायचे का? अहो, आमच्या शेतजमिनीमध्ये ढेकळंच असतात. पुन्हा त्यांनी विधानभवनामध्ये रम्मीचा खेळ खेळला, रम्मीचा खेळ. हेही तुम्हाला शोभतं, कारण रम्मी खेळल्यानंतर त्यातून जे पैसे येतील ते तुम्हाला लाडक्या बहिणीला देता येतील. कर्जमाफीवर तुम्ही असेही म्हणाले, निवडणुकीपूर्वी आम्ही आश्वासन दिलं होतं, कारण आम्हाला सत्तेत यायचं होतं, आम्हाला निवडून यायचं होतं. म्हणजे एवढंही खोटं बोलायची तुमची सवय आहे का? तुम्हाला निवडून यायचं होतं तर तुम्ही अगोदर तुमच्या आर्थिक शिस्तीचा, आर्थिक बजेटचा अभ्यास केला नव्हता का? आणि फसवं आश्वासन तुम्हाला शेतकऱ्यांनी मागितलं होतं का? जेवढी 100 वर्षात अतिवृष्टी झाली नाही एवढी अतिवृष्टी या वर्षी झाली आहे. मराठवाडा अख्खा नेस्त नाबूद झाला आहे, विदर्भ वाहून गेला आहे. या परिस्थितीमध्ये तुम्ही शेतकऱ्यांची थट्टा मांडताय, शेतकऱ्याबद्दल अपशब्द वापरताय, सारखंच फुकट म्हणताय. तुम्ही किती काळ किती पेन्शन फुकट घेणार आणि किती पगारी रोज फुकट घेणार? काय तुमचं कर्तृत्व? शरद पवारांची राष्ट्रवादी चोरून तुम्ही उपमुख्यमंत्री झालात. हे बोलताना तुम्हाला अवघड वाटेल दादा, पण हे बोलायचं नव्हतं, पण बोलायची वेळ तुम्ही आणली आहे आमच्यावर. तुम्ही स्वतः पक्ष काढलेला नाही, तुमचे स्वतःचे आमदार खासदार मंत्री नव्हते, तुम्ही दुसऱ्यांना तयार केलेल्या पीठावर रेषा ओढायचं काम केलं, आयत्या पीठावर रेषा. तुम्ही स्वतः काहीही निर्माण केलेलं नाही. फक्त स्वतःची मालमत्ता वाचावी, स्वतःवर ईडी लागू नये, आपली तिहार किंवा येरवडा जेलमध्ये रवानगी होऊ नये, आपला 72,000चा घोटाळा क्लिअर व्हावा, या अनुषंगानं तुम्ही भाजपची वाट धरली. तुमच्या पक्षाच्या महिला अध्यक्षसुद्धा चांगले आहेत का हो? तुमच्या पक्षाचे माजी मंत्री धनंजय मुंडे हे सुद्धा रक्ताने माखलेले. तुमच्याच पक्षाचे आणखी असे किती नावं सांगायचे? छगन भुजबळ सतत मराठा द्वेषी. तुमच्या पक्षानं असा काही अजेंडा राबवला आहे का मराठ्यांविषयी आणि शेतकऱ्यांविषयी द्वेष पसरायचा आणि त्यांना मातीमोल किमतीत लेखायचं? दादा लक्षात ठेवा, निघालेला सूर्य मावळत असतो. तुम्ही एक दिवस राजकारणाच्या पटलावून मावळणार आहात.
थोडं काकाचं शिका आणि संयम बाळगायला शिका आणि शेतकऱ्याचं हित, शेतकऱ्याचे कष्ट थोडेसे पहा. तुमच्या त्या सिंथेटिक गॉगलमधून तुम्हाला कदाचित उन्हाच्या झळा लागणार नसतील, तुम्हाला त्याची प्रखरता जाणवणार नसेल, पण एक दिवस आमच्या शेतावर येऊन उघड्या बोडक्या डोक्यानं, अनवाणी पायानं, रात्री बेरात्री चिखलात अंधारात लाईटचं बटन दाबताना शेतात राबून पहा, मग तुम्हाला शेतकरी काय असतो हे समजेल. तेव्हा यापुढे याद राखा, तुम्ही जरी मुख्यमंत्री असाल तरी आम्हालाही अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, आम्हालाही बोलायची संविधानानं ताकद दिली आहे. तुम्ही अशी वाचाळ वक्तव्य धरणात करायची किंवा सारखं फुकट फुकट म्हणायची सवय बंद करा आणि वेळीच सावध व्हा आणि शेतकऱ्यावर बोलणं शक्यतो टाळा. जेवढं होतंय तेवढं शेतकऱ्यांसाठी करा. जर शेतकऱ्याने नाही पिकवला चारा तर काय खासाल धतुरा, शे म्हणायची वेळ येऊ देऊ नका. तुर्तास एवढंच.